शाबास सेठ, नमस्कार.
नमस्कार दादा.
बरं, आज दावणचा व्हिडिओ काढायचा आहे संपूर्ण आपल्याला. आपण दर बाजारला तुमच्या दावणीचा व्हिडिओ बनवतो आणि टाकतो.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे खूप जे गिराईक असतात त्यांना तुमच्या दावणीतील जे बैल आहेत किंवा वासरं आहेत त्यांना घ्यायचे असतात, पण त्यांना ते टोटल कोणी दाखवत नाही.
हा हा
त्याच्यामुळे तुमचा दर आठवड्याला आम्ही बाजारात आलो म्हणजे तुमचा व्हिडिओ दावणीचा दाखवतो,
बरोबर. 100%,
बरोबर.
म्हणजे घेणाऱ्याला सोपं जातं.
100%. बरोबर.
तर आज किती बैल आणलेले आहेत तुम्ही?
आज
म्हणजे बरेच बरेच जण कमेंट करता की तुम्ही लाईव्ह व्यवहार दाखवता ना, तर आम्हाला जोड्यांच्या किमती पूर्ण सविस्तर दाखवा असं.
हां हां, असं.
बरोबर आहे ना, आपण ल्याव व्यवहार पण दाखवतो आणि ल्याव किमती पण दाखवतो आणि आपल्या
हो हो. तर आज बरोबर, किमती पण दाखवतो आपण.
बरोबर
किमती योग्यच असतात आणि 8च्या 8 दिवस अवेलेबल असतात आपल्या
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर.
दावणीला वासरं, बैल
हम्म
खरी बात आहे.
जे काही असतात. हे बघा, हे वासरं आदत वासरं आहे दोघं.
हम्म. दोघं आदत आहेत.
दोघे आदत आहे आता.
हा वेगवेगळे घेतले तर 25 प्रमाणे येतील आणि जर एक
हो, बरोबर.
25 परमाने
सोबत घेतले तर 48 ला
देऊन टाकायची
देऊन टाक.
आपण देणार आहे.
आपल्याला.
बरोबर.
वासरं बघा, करंट आहे, आता ते
आदत आहे मित्रांनो. बरोबर, एकच नंबर आहे.
आदत आहेत दोघं.
क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी.
वासराचा करंट बघा.
जोडीने घेतले तर 48ला मिळतील
जोडीने घेतले तर 48 ला
हो,
आणि सिंगल सिंगल घेतले तर 25,000ला कुठला बी घ्या.
आणि वेगवेगळे घेतले 50 ला जोडी, म्हणजे वेगवेगळे 50 ला पडतील.
बरोबर. हां,
हे बघा
क्वालिटी पहा
तर बघू शकता
वासर
मित्रांनो.
मित्रांनो, जर तुम्हाला पडवायला
आदत वासरे
करंट आहे.
शर्तीला घ्यायचे असतील, फुल करंट आहेत.
हे बाकी विकले, ही गाडी आली होती आपली,
नावाचे बैल.
बरोबर.
त्याच्यातलं हे सगळे इकडचे विकले बघा, इकडचे समोर दिसतंय ना,
हां, ते विकले, आपण त्यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत.
हो हो,
हे सगळे विकले.
बघू शकता मित्रांनो, हे सर्व जे आदत
संपूर्ण सेल झाले.
इकडचे अवेलेबल आहे
गोरे आहेत ते सर्व विकले गेलेले आहेत आज ते व्हिडिओमध्ये आपण दाखवलेले आहेत.
क्वालिटी पहा, क्वालिटी एक नंबर वासरांची.
एकदम क्वालिटी वासरे आणि किंमत बी हिशोबात आहे.
हे कधी आली आपली गाडी वासरांची?
आपण 30 आणि 35 नाही सांगत.
बरोबर.
आपली गाडी दर सोमवारी येत असते.
दर सोमवार येत असते.
बरोबर
हा, दर सोमवारी.
आपली खरेदी कुठली असते वासरांची मग?
मग आता सगळीकडची खरेदी असते, एकाच साईडची नसते.
बरोबर.
थोडी थोडी खरेदी असते सर्व.
जिथं आवडले तिथं वासरं आपण खरेदी.
हां,
पर तामिळनाडू पासून, तामिळनाडू, कर्नाटक,
बरोबर.
बरोबर.
आपल्या इकडं साईड खाली सांगोला साईड झालं, सगळीकडून खरेदी असते, एका साईड नसते आपली खरेदी.
सगळी करून चौफेरून खरेदी असते म्हणजे.
खरेदी स्वतः आपण जाता खरेदीसाठी.
हो, खरेदीला स्वतः असतो.
बरोबर.
बरोबर.
हे बघा, हे दोघं वासरं 25 प्रमाणे वेगवेगळे घेतले
बरं.
हो,
याने एक एक घेतले तर तुम्हाला 48 ला दोघं जोडी घेतली तर
हां, जोडी घेतली तर 48ला आणि सिंगल घेतले
48ला आणि
क्वालिटी बघा, करंट एक
25ला.
क्वालिटी बी एक नंबर आहे ना, एकदम करंट आहे ना,
नंबर वासरा
फुल करंट आहेत, बघू शकता मित्रांनो.
फुल करंट एकदम. पाहू शकता मित्रांनो आपण,
बघा वासरा.
बघा.
क्वालिटी एक नंबर आहे.
काय किंमत आहे? जोडीचे 50, म्हणजे वेगवेगळे घेतले तर 25-25 ला आणि जर एकत्र घेतले तर 48,000 रुपयाला फायनल.
हो,
48,000ला जोडी.
फायनल. आणि व्यवहारात तर आपण कमी जास्त 100% करत असतो.
फायनल. हो, 100% व्यवहार होऊन जातो तो.
बरोबर.
दोघं वर्षभराचे वासरे, एक एक वर्षाचे
वर्षभराचे ते
हां, एक एक वर्षाचे.
वासरे. हा, फक्त 15ला देऊ.
15,000चं का फक्त?
15,000ला यायचं फक्त आपल्याला.
बरं.
हा, फक्त 15ला द्यायचा. हा मागच्या गाडीतला राहिले,
बरोबर.
बरं बरं.
हो हो हो, बरोबर.
फक्त 15ला द्यायचा. हा फुल करंट आहे.
हे फुल करंट आहे.
हा फुल करंट एकदम.
हा, एक नंबर आहे,
बघा मित्रांनो, मैसुरी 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 मित्रांनो, बघा फुल करंट वासरू आहे,
जात कोणती त्याची? मैसुरी का काय मद्रास आहे? म्हैसूर आहे.
फुल करंट आहे वासराला.
जोरदार.
तर काय किंमत बिमत काय सेट याची?
किंमत याची
याची किंमत सांगायला 40 ते 35 ला देऊन द्यायचा आहे.
40,000 किंमत आहे, 35ला द्यायची.
40 सांगायचे, 35ला देऊन टाकायचा.
हा, हा दिलेला आहे बघा,
हां, हा दिलेला आहे
हा कसा दिला?
31,000 रुपयाला हा दिलाय.
31,000ला.
31ला दिलेला आहे आपण. हा
याचा व्यवहार काल रात्रीच झाला, ऑनलाईन झाला व्यवहार.
बरं, ऑनलाईन झाला का?
ऑनलाईन व्यवहार झालेला आहे.
मित्रांनो, ऑनलाईन व्यवहार झालेला आहे.
क्वालिटीची वासरे मित्रांनो, एक नंबर आहेत. म्हैसूर
31,000ला त्याला दिलेला आहे.
हे बघा वासर, आपण वासरू लई करंट आहे.
करंट एकदम.
एवढीशी शेप आहे वासराला, लई करंट आहे वासराला.
बरं बरं शेप एवढीशी जे करायचं.
व्यवहारात 35 पण सांगायचे, व्यवहारात कमी जास्त 100% आपण करणार आहे.
हो हो, करणार आहेत आपण.
ही सांगायची किंमत आहे.
बरं बरं.
बरोबर. तो तो बाजूचा
आणि तुम्हाला तो तो एकदम योग्य किमतीत आहे.
तो कसा आहे?
तो फक्त
तो फक्त 25ला आहे, फक्त
25,000 देऊन टाकायचो आपल्याला.
25,000ला.
25ला.
बरोबर.
बरं.
आणि त्याला बी करंट आहे,
हां.
हो हो हो, बरोबर.
बेरड मध्ये पण करंट आहे.
बरं बरं.
25ला देऊन टाकायचं आपल्याला.
हे बेरड मध्ये.
25,000ला बेरडमध्ये.
मध्ये.
हा
बरं.
पावती
हां.
हे बघा, हे कामाचे बैल आहे, सहा सात
बरं,
ते संपूर्ण कामाचं.
बैल आहे दोघं.
कामाचे बैल आहे ते.
गाडा वक्कर एकदम उभाटी कशी आकला, पुऱ्या कामाची गॅरंटी.
गाडवकर कंप्लीट.
गरीब त्यांचे सांगायला 80 काही आहे.
बरोबर. हां.
हा 70,000 रुपयाला जोड द्यायचा आहे आपल्याला,
70ला
70ला जोड देऊन द्यायचं आहे.
70ला जोड द्यायचा आहे,
देऊन टाकायचं आपल्याला.
बरं बरं.
बरं, आहे.
70ला द्यायचा आहे फक्त.
कामाचे बैल आहेत, संपूर्ण कामाची गॅरंटी.
पुऱ्या कामाची गॅरंटी, पुऱ्या कामाची.
बरं, बघू मित्रांनो.
कशी आकलून घ्या.
हा,
हा 40ला द्यायचा आहे साधा.
40ला द्यायचं.
सहा दात आहे का? 40,000ला देऊन टाकायचे.
हे बघा, हे दोघं दोन दोन दाते.
बरं.
सगळं करून देतो.
दोन दोन दात.
तुम्ही 500 रुपये दिले त्या भाऊला? नाही अजून. द्या त्याला 500 रुपये सोडा.
दोन दोन दात आहे मित्रांनो.
काय? हा, पाहून घ्या.
क्वालिटी बी एक नंबर आहे. बरं,
काय सांगायचे जोडीचं?
हा, अहो तुम्ही 500 रुपये द्या ना यार.
95 सांगायचे, व्यवहारात कमी जास्त 100% होणार.
95 सांगायचे.
सांगायची किंमत आहे.
100% कमी जास्त.
4000 भेटतील, 100 मी देतो.
वासरू दोन दोन दाते, फुल करंट आहे वासरू.
बरं बरं. दोन दोन दात आहे मित्रांनो, बघू शकता. 95 सांगायचे, व्यवहारात 100% कमी जास्त होऊन जाणार. हा
इकडे या तुम्ही.
त्याचे पण 55 आहे सांगायचे, 55,000 सांगायचे.
हा पण फुल करंट आहे. सांगायला 55 आहे.
दादा, 65,000ला मागणी झालेली आहे.
हा फायनल 48ला द्यायचा आहे.
48ला फायनल देऊन टाकायचे.
फायनल 48.
ती जोड द्यायची फायनल 60ला.
चला या शेठ इकडे.
60ला.
हा व्यवहारात अजून कमी जास्त करू.
बरं. आदत आहेत का दोघं? हे दोघं आदत आहेत.
आदत आहे आदत. ती जोड
दोघे आदत आहे,
60ला.
द्यायची 65ला, 70
60,000 द्यायचे आपल्याला.
ही 70 सांगायची, 65ला देऊन टाकायची.
सांगायची. एकच नंबर वासरे आहे पण एक एक वर्षाचे फक्त.
बरं. एक एकच वर्षाचे आहेत.
वासरांकडे मारा बघा,
बघा मित्रांनो, एक एकच वर्षाचे आहे. एकदम म्हणजे निकुम आहेत, निकुम वासर आहेत, एकदम भारी जोरदार वस्तू आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
एकदम निकुबी वासर, एकच नंबर आहे. चारही वासर एकदम क्वालिटी बाजी.
चारी वासर खरंच क्वालिटी बाज आहे आणि एक सारखे आहेत.
इकडचे घेतले तर 65ला द्यायचे, 60ला.
65ला आणि तिकडचे घेतले तर 60ला, तिकडचे 60ला 65ला, एक एक वर्षाचे.
ते दीड दीड वर्षाचे, हे एक एक वर्षाचे. हा आणि हे बघा इकडे चार चार दात आहे दोघं, चार दात आणि सहा दात.
बरं. हे चार चार दात आणि सहा दात. बरं.
ही जोड द्यायची आपल्याला 95ला.
95,000ला फक्त.
हा
1.11 सांगायचे सांगायला,
सांगायला 1.11 1.20.
1.11 सांगा.
1.11, 1.5 ला
बरोबर.
हा
द्यायचे.
1.5ला देऊन टाका.
हा, 90-95 ला मागणी झालेली आहे.
हा
बरोबर.
हा,
हा दोन दात आहे बघा.
हा दोन दात आहे.
आणि यांचा या
हा द्यायचा 65ला.
65,000ला शर्यतला आहे ना.
शर्यतला, शर्यतीचा आहे, शर्यतीचा आहे.
दोघं कांदे पडतो का अभि?
दोघी कांदी, दोनच दात आहे.
बरं. दोन दात आहे मित्रांनो, बघा शर्तीसाठी स्पेशल.
हा बघा, हे बघा, हे पण वासर आहे.
हे पण वासर आहेत.
याच्यातनं तुम्हाला जो बी आवडला किंवा कोणताही आवडला असेल तर स्क्रीनशॉट मारा, माझ्या नंबरवरती पाठवा आणि कॉल करा.
हां. बरं बरं. हां. बरं बरं.
यांच्यावर पण फोकस मारून द्या.
बरं.
आवडला असेल तर याच्यातून स्क्रीनशॉट मारून किमती विचारू शकता तुम्ही.
किमती विचारू शकता.
मारून द्या फोकस. हे व्यवहार आहे जरा तुमचा.
मित्रांनो, बघू शकता व्यवहार आहे, त्याच्यामुळे यांच्या किमती काही सांगितलेल्या नाही आहेत. मी तुम्हाला वासरं दाखवून देतो. जर तुम्हाला कुठलाही वासरं आवडत असेल, स्क्रीनशॉट मारून तुम्ही त्या नंबरला पाठवा आणि त्या नंबरवर तुम्हाला किंमत सांगण्यात येईल आणि व्यवहारात कमी जास्त करून तुम्हाला खरेदी करता येऊ शकते मित्रांनो. बघू शकता.
अरे जाऊ दे रे, बैल बिकेंगा पैसा.
बैलच बिकेगा उद्या कोणा बैल साठा है ना, फिर वो बोल रहा ना तुमको.
उधर कर रहा इधर कर रहा? मग ते करलेस का पहिले?
हा, ते करली
हा
अरे हीच कर ले पहिले.
त्यांना डोका म्हणे दुसऱ्या
बरं ले जावा आता, फक्त पैसा रोख दे जा.
हा हा
हा रोख दे जा पैसा आता.
मग रोखच लागतील ना.
हा ये शिदा दे शिदा.
कसं काय मोठा
दादा 51 ला मागितले.
हा, 51ला मागितले.
काहीच बोलू नका, शब्द दिले 55,000चा. हा यस किंवा नो, दोनच शब्दात काम.
बस नका बारी भरू.
तुलाच भारी बरं.
बट्टे के तेरे को बोल रे.
म्हणा म्हणा भारी बारा कामच नाही माल आहे ना दादा, भारी बारा
हा, आई या मानाने दावांना नाव सांगतात नाही तर कोणी मुतणार बी नाही.
हा
बारी बारी
2 मिनिट
तुमना
बारा का इथले पूर्ण नाही बोला ना हो.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे,
ओ मामा थांबा.
बर
आम्ही बी नाही मुततो.
शांतता ठेवा. 51 55 4,000चा फरक आहे.
बर बर 4000चा फरक
करू का आता दादा?
नका ना.
जिबू जाऊ द्या, बाकी नाही. 2 मिनिटं ऐकले जा, थोडस थोडस ऐकले जा.
अरे ऐका ना. रंगत नाहीये म्हणून सांगत नाही तर हजार 500 ना नाही आपण काही.
रंगात नाही नाही या सातले नाही दुसरा धावणार. मी काय म्हणतो, एरंडोली करे 53,000 ना गोरा ठोक जाय ठोक.
नाही नाही ना, नाही अन्वर शेठ.
बरं ठीक, बरं ठीक आहे ठीक आहे.
मी बी देत नाही.
1000 रुपये 52 ठोक जाय. मी भारती ठोक.
द्या. टोका टोका.
या आता या, नाव सांगाल या.
55,000
55 नाही
फुकट.
या या आता या
चला, 55ची थाप आहे, 52ला दिले.
चला 52ला दिले,
दादा.
हा
घरच्या भाकरी उकडल्यावर.
55,000ची थापे, 55,000 घेतली फक्त 52 52,000.
बरोबर, 52, 52,000 मध्ये फक्त.
हा चला दादा इथं नाव सांगा आबा.
या, नाव सांगा बाबा.
केलं होतात म्हणे ते.
कॅश कॅश आहे म्हणून ते तुम्ही बी सांगा हो,
नाही तर
या ना इकडे, या ना बाबा, उभे राहा ना.
काढा गोरास पारा.
चला कुठे दादा, कुठे?
सांगा नाव सांगा.
नाव सांगा. नाव सांगा.
अशोक सुखदेव पाटील निंबोरा.
अशोक सुखदेव पाटील निंब.
अशोक सुखदेव पाटील गोंदेगाव निंबोरा.
बरोबर
फक्त 52,000 दिले, 55ची धाबे. दादा मान्य आहे ना?
बरोबर.
दादा मान्य आहे ना? दिला घरी चला, एक बी गिऱ्हाईकाला सोडत नाही आणि वापस नाहीच.
सुकिरा दिले. नाही, 100%.
हा नफा येऊ द्या तोटा येऊ द्या.
बरोबर
नमस्कार दादा, आमच्या बाळूभावांचं आगमन झालेलं आहे पितळल्याचे, अभिनंदन आहे तुमचं.
बरोबर.
ते 11 15 मारले का त्यांना? चार दिले का?
हा इकडे इकडे
काहीच नाही काहीच नाही. दावे बदली करून घ्या, पावती करून घ्या. हा ए दावे मोर घ्या ना तुम्ही.
या या
हा
बघा मित्रांनो, याचा सौदा चालू आहे.
माझं नाव सांगा. अन्वर शेठ व्यापारी.
जोरदार वस्तू आहे, शर्तीचं आहे.
जोरदार फुल करंडे 4000
घ्या ना पुढे, घ्या ना थोडा पुढे घ्या ना.
या बैलाचा व्यवहार आहे
हा
बरं,
आणि त्यांनी 15-11 केलेले, आपण 45 सांगितलेले.
15-11. बरं,
व्यवहार करणार आहे आपण.
हा ते तिकडे बसले सावलीमध्ये.
बोला ना, कवी तर द्या मला. तसं नका बोला हो. लई बारीक बोलताय तुम्ही.
बारीक मग आता पैसे नसले बारीकच बोला.
जाड बोला जाड.
पैसे असते तर जाड बोलला असतो.
बोला बरं.
सांगितले 11,000.
40, 38, 35. बरं, किती देता? अरे देता किती? अरे बैल सोड इकडे दादा.
किती बोलले ते?
ते 11 आणि 15 म्हणताय.
अरे बरोबरीवर यावर करा, 20,000 वर करा, जाऊ द्या, करत राहा यावर.
नाही.
नाही हो, का झालं माग होईल दादा.
दादा, सर्वांचं म्हणणं आहे 20 वर व्यवहार करा, पण माझं म्हणणं आहे 30 वर करा.
बरं. 20 वर करा.
नाही हो, नाही सेठ, 20,000 वर करा बुवा.
बरं.
घे त्यांना साईडला घे, विचार विचार त्यांना जा.
करा करा, 20 वर करा.
थोडा व्यवहाराला ब्रेक आहे,
बरं.
ब्रेक के बाद.
ब्रेक के बाद.
ब्रेक के बाद.
चला आणा. कुठे आणलंय का?
घ्या ना, पुढे घ्या ना, थोडा पुढे घ्या ना. बघा मित्रांनो, वस्तू कशी आहे, जोरदार आहे, लाल लाल.
नाही हो, टाइम नाही तेवढा.
का हो पप्पू दादा, एक नंबर वस्तू आहे.
वा, बोला, नमस्कार. एकच नंबर क्वालिटीचं वासरू आहे दादा, शर्यतीचं आहे.
पप्पू दादा, खूप उशीर आले तुम्ही आज, उशीर आले का?
हो, तिकडे व्यवहार चालू होते.
बरं, आता तुम्ही बी यूट्यूब चालू केलं का?
आपला युट्यूब नाही दादा, हे साहेबा सेठ आमचे लहान मालक.
असं आहे का? हां, <laughs> बरं. बघा,
माणूस पाडायला होय.
हा हा, घ्या तुमचा तुमचा घ्या आम्हाला.
वा वा वा.
हा, बस, मारा.
बघा कशी वस्तू आहे सर, क्वालिटी क्वालिटी.
एकच नंबर दादा, गॅरंटीचा आहे आणि व्यवहार चालू आहे, बदल्याचा व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे ना? बरं, त्यांचा बैल देऊन.
शेठने 30,000 फायनल सांगितले, घेणारे मालक 20,000 सांगताय.
हां, बरोबर, त्यांच्या बैल देऊन.
हा, बदल्याचा व्यवहार चालू आहे दादा, थोडस बाकी आहे, ब्रेक आलेला आहे व्यवहारला.
बरोबर. हां, पण वस्तू जोरदार आहे.
बापू दादा फक्त आज व्यवहार करणार आहे बस.
बस
पप्पू दादांच्या हाताने व्यवहार
गुलाल लावला आता
व्यवहारच होईल आता.
झालेला आहे फायनल.
आता व्यवहारच होईल आता. हा.
गुलाल लागलेला आहे, म्हणजे व्यवहार
व्यवहारच होईल.
गुलाल लागला, आता व्यवहारच होईल.
100% होणार आहे.
हा हा, टाका आता,
हां,
आता गुलालच लागला, आता
आता गुलालच लागला,
आता
व्यवहारच लागला.
गुलालच.
पूर्ण गुलाल लागलेला आहे, आता
आता व्यवहारच होईल पुरा आता.
हो, बस झाला आता.
100% व्यवहार होणार आहे. पप्पू दादा असं एक व्यक्तिमत्व आहे, त्यांना राग येत नाही. कोणी किती बी मजा केली कधीच नाही
राग नाही आयुष्यामध्ये आम्ही पाहू राहिलो, कधीच राग आला नाही. 7-8 वर्ष पाहू राहिलो
नाही नाही नाही.
राग येतच नाही त्यांना.
आम्ही, पण कधीच राग आला नाही.
तुम्ही हां, मग बरोबर,
कोणी येतं आमच्या इथं मार्केटचे जेवढे पोरं आहे ना, आम्ही तेवढे सगळे मजाक करता, पण कधी आजपर्यंत
आणि मामा मामा
कधीच नाही,
राग नाही आलाय.
मामा
आम्हाला माहिती ना.
मामा आहे ते आमचे, मामा आहे ते आमचे.
आपल्याला परिचय आहे मामा.
बरोबर, जोरदार व्यक्तिमत्व आहे, दिलदार आणि जोरदार आहे.
दिलदार माणूस आहे, दिलदार, एकदम दिलदार. नाही नाही.